सच्चा भावा, आपल्याला ट्रिपला जायचं आहे.
ट्रिप? आणि कोण कोण?
चॉकलेट आबा मी आणि तू.
हा हा आपण कुठे जायचंय?
गोव्याला जाऊया.
गोव्याला?
हा.
अगं, पण आपल्याला गोव्याला कोण येणार आहे?
आबा सांगतोच.
अरे इकडे जायचंय पलीकडे गोव्याला.
गोव्याला? आणि ते काय इथं पलीकडे आहे वय? पार सातशे आठशे किलोमीटर आहे की.
तुझ्यासारख्या ड्रायव्हर साठी काय सातशे आठशे काय हजार किलोमीटर गाडी अशी पळवतो तू.
आणि आपल्याला एक बक्की गाडी मस्त डीजे बीजे लावून आपण जाऊ.
वा, असं
आहे ना एक इनोवा आहे, लय नाही पण पंधरा रुपये किलोमीटरने जाऊ आणि एसी लावून सतरा रुपये.
तुझं काय का कावेरी, तुला चालेल ना?
हे मला नाही अगं जमणार, माझ्या घरची नाही पाठवणार. आपण गणपतीपुळे किंवा अक्कलकोटला जाऊया.
अगे देवाला ना लग्न झालं जातात नवऱ्याला घेऊन. आपण फिरायला चाललोय.
बाकीच्यांचं दादा ट्रक घ्यायचं नियोजन चाललंय.
तो काय पिऊन पिऊन आलाय काय?
अहो भाऊ, तुम्हाला माहिती आहे ना आपण बाटलीला हात पण लावत नाही.
आणि मग चौदा पंधराची भाषा करतोय, कोण घेणार आहे?
तुमचे हितचिंतक.
हितचिंतक?
हा.
असलं कोण हितचिंतक आलाय आपल्या गावात?
अहो सच्या.
सच्चा?
हा.
तो ड्रायव्हर?
हा.
मामाच्या ताई तो ड्रायव्हर?
हो तोच.
आपल्या गावातले भांडणं झालीत.
ड्रायव्हरला खूप मारले.
ए ड्रायव्हरला नाही मारलं, ड्रायव्हरनीच मारले. कसलं भारी ना, गाव एकीकड आणि तो एकीकड.
तुझं तर तेच असतं बाई.
तर कधीच सुधारणार नाही.
अगं बघ ना कसलं भारी भांडणं करतोय तो, एकदम डॅशिंग.
मग काय लग्न करतीस?
तेच तर हवंय मला.
जमीन पाहिजे, घरदार चांगलं पाहिजे, पोरगा चांगल्या सर्व्हिसला पाहिजे. हा, आणि आपल्याला नुसतं देखणापणाला कोण बाळून देणार आहे पोरगी? तुमच्या माहिती करता सांगू का, अहो ड्रायव्हर लोकांना कोणी पुरी देत नाही ते आता.
ती नको सांगू मला, ड्रायव्हर लोकांना पोरी देत नाही. तुझ्या बापानं कशी मला दिली? हा,
त्यावेळेचा जमाना गेला आता, आता कोणी विचारत नाही ते ड्रायव्हरला.
वस्ताद गाडी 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 गाडी.
ओ चंदू शेठ, तुम्ही काय येडबीड आहे काय?
का रे बाबा
येड्याच्या पाया पडताय? येडा? हा.
ए कोणाविषयी माहित नसलं ना तर बोलायचं नाही.
मी म्हणालो ना त्या भांडणात माझी काही चूक नव्हती.
तुम्ही ड्रायव्हर लोक ना अशीच असताय, नुसतं भांडण करायचं, मारामारी करायचं एवढंच येते तुम्हाला.
ए प्रिया, तोंड सांभाळून बोलायचा.